कैलासवासी संतोष देशमुख यांची क्रूरतेने केलेली हत्या माणुसकीला काळिंबा फासणारी आहे. या संदर्भात दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी समाज माध्यमांवरती हत्येचे फोटो प्रसारित झाले. या सर्व गोष्टी बघून समाजात चीड निर्माण होत आहे. तरी आज बुधवार दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक फलटण या ठिकाणी एकत्रित येऊन तसेच घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. तरी समस्त मराठा समाज तसेच फलटणकर नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये निषेध नोंदवण्यात आला. याचबरोबर माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने या खून प्रकरणातील वाल्मिक कराड तसेच इतर सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच वाल्मिक कराड याचे मित्र धनंजय मुंडे यांना आमदार पदावरून बडतर्फ करण्यात यावं, तसेच धनंजय मुंडे यांची कसून चौकशी करून दोषी आढळल्यास या प्रकरणामध्ये त्यांना सहआरोपी करण्यात यावं, अशी मागणी प्रांत अधिकारी फलटण आणि उपविभागीय अधिकारी फलटण यांना मराठा युवक क्रांती मोर्चा व मराठा क्रांती मोर्चा व इतर समाज बांधवांच्या वतीने देण्यात आली.
तरी त्या हत्यारा हत्यारांना कठोरात कठोर अशी शिक्षेची फाशी देण्यात यावी. याचबरोबर त्यातला जो मुख्य आरोपी आहे वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, त्यासोबत जे काही इतर गुन्हेगार आहेत यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. याचबरोबर यांच्या पाठीशी जे वाल्मिक कराडचे गुन्हेगार आहेत आणि त्यांच्या पाठीशी जे आमदार मुंडे, धनंजय मुंडे आहेत यांचा तात्काळ राजीनामा मंत्री आमदार पदावरून त्यांचा तात्काळ त्यांना बडतर्फ करण्यात आलं. त्याचबरोबर त्यांची कसून चौकशी करण्यात यावी, कारण की त्यांनी समाज माध्यमावरती सांगितलं की वाल्मिक कराड हे त्यांचे जवळचे आहेत आणि ते जर त्यांच्या जवळचे असतील तर निश्चितच त्यांच्यामध्ये ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी जर संभाषण झालं असेल तर ते संभाषण तपासावं आणि धनंजय मुंडे यांना या प्रकरणामध्ये सहआरोपी करावं, अशा निवेदनाचं पत्र आज आम्ही प्रांत ऑफिस फलटण यांना देत आहोत आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे याबाबत आणि मागणी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कालच संतोष देशमुख यांच्या चार्जशीट दाखल केल्यानंतर जे काल प्रसार माध्यमातून जे एस आय टीच्या किंवा सीबीआयच्या माध्यमातून जे फोटो व्हायरल झाले, बारा कोट लोकांचे अक्षरशः मन हेलावून गेलं अशा पद्धतीची घटना कैलासवासी संतोष देशमुख मसाजोगचे सरपंच असताना चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी दिवसापूर्वी हत्या झाली. परंतु या सरकारने सर्व आरोपी अद्यापर्यंत अटक केले नाहीत. त्याचबरोबर धनंजय मुंडे हे खऱ्या अर्थानं या संतोष देशमुखच्या हत्याचे सूत्रधार आहेत अशा पद्धतीचे जनमानसामध्ये भावना किंवा त्या कुटुंबाची इच्छा होती की त्यांच्यावर आरोपी म्हणून त्यांना कोर्टाने हे करावं, परंतु राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांनी त्यांना मंत्री देऊन उलट त्यांची बढती केली व संतोष देशमुखच्या हत्येच्या विरुद्ध उलट जेणेकरून त्यांना ताकद देण्याचं काम करण्याचं केलं आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं आम्ही मराठा क्रांती मोर्चा, युवक मोर्चा आणि सर्व बांधव इतर समाज सुद्धा या घटनेसाठी आले, त्यांच्या वतीने मी निषेध करतो. आणि ज्या पंकजा मुंडे पहिल्यापासून त्यांनी बऱ्याच ठिकाणी व्यक्त भाषणामध्ये केलंय की वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेचं पान सुद्धा हलत नाही, अशी असताना सुद्धा आज मुख्यमंत्री साहेब गृहमंत्री आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे उपमुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये धनंजय मुंडेला मंत्रिमंडळाला बडतर्फ करायला पाहिजे होतं, परंतु काल त्यांनी बडतर्फ केलंय. ते फोटो बघून त्यांना जनाच्या नाही मनाची लाज वाटली आणि त्यांनी त्या काल राजीनामा त्या मुंडेचा देण्यास भाग पाडले. तर त्या राजीनाम्यावर आम्ही मराठा बांधव सर्व समाधान नसून भविष्यामध्ये त्यांना सह आरोपी तीनशे दोन मध्ये करून खऱ्या अर्थानं देशमुख कुटुंबाला न्याय द्यावा, तरच ती खरी श्रद्धांजली ठरेल आणि त्यांच्या कुटुंबाला थोडाफार तरी न्याय मिळाल्यागत आमच्या जनभावनामध्ये भावना राहील. त्यामुळं या सरकारने जनाची नाही मनाची, तुम्हाला दोनशे सत्तीस आमदार निवडून आणायची मनामध्ये मस्ती येऊन देऊ नका. तुम्ही जनमानसाची जी काही घटना घडली त्या संतोष देशमुखवर, त्या जनमानसामध्ये अतिशय तीव्र नाराजी आहे. तुम्ही त्याचा विचार करून गृहमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित दादांनी विचार करून त्याची आमदारकी बरोबर त्याला तीनशे दोन आरोपी करावे, एवढीच मी मराठा क्रांती मोर्चा फलटण युवक मोर्चा फलटणच्या वतीने सर्व बांधवांच्या वतीने विनंती करतो. आणि संतोष देशमुख व त्यांच्या कुटुंबाला कालच्या ज्या घटनेमध्ये अतिशय वाईट परिस्थितीत त्यांनी फोटो बघून त्यांचं मन हेलावून गेले किंवा त्यांची परिस्थिती अतिशय वाईट स्थितीत आहे, तर त्यांना परमेश्वराने चांगलं प्रबळ राहण्यासाठी त्यांना ईश्वराने शक्ती द्यावं आणि आम्ही फलटणकर सर्व आपल्या पाठीशी आहोत एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय शिवराय.
मारेकऱ्यांना फाशी, मारेकऱ्यांना फाशी, मारेकऱ्यांना फाशी, मारेकऱ्यांना फाशी. धनंजय मुंडे यांची आमदारकी, धनंजय मुंडे यांची आमदारकी, धनंजय मुंडे यांची आमदारकी, मारेकऱ्यांना फाशी.
छत्रपती शिवाजी महाराज की.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.